आजच्या व्हिडिओमध्ये मी असं बोलणार आहे की या महाराष्ट्रातल्या देशामध्ये जेवढे बी चॅनल आहेत त्या चॅनलमध्ये असं कुणीही बोललं नाही, असा आजचा व्हिडिओ असणार आहे. कारण आमचा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांनी तयार केलं हे स्वराज्य आणि प्रत्येक मावळ्याच्या रक्तानं तयार झालेलं हे स्वराज्य, घडलेलं स्वराज्य, आणि हेच स्वराज्य या महाराष्ट्रातील राजकारणी विकायला निघाले तो. अशी भयान परिस्थिती या महाराष्ट्राच्या आणि देशाची झाली. त्यासाठी बांधवांनो निर्भीडपणे बोलण्याची गरज आहे, त्यासाठी मी बोलणार आहे. आज आपण पाहतोय इलेक्शन लागले महाराष्ट्राचं, शेतकऱ्यांना पैसे वाटा, लाडक्या बहिणीला पैसे वाटा, बेरोजगारांना पैसे वाटा, विद्यार्थ्यांना पैसे वाटा. या महाराष्ट्रात चाललंय तरी काय हो? महाराष्ट्रामध्ये देशामध्ये श्रीमंत लोक, नेता लोक पैसे लुटण्याचं काम करतात आणि इलेक्शन आलं की ते पैसे गरिबांच्या समोर फेकले जातात आणि त्याचा जो बोजा आहे ना तो सामान्य लोकांच्या वर येतो. मी महाराष्ट्रातल्या ज्या 6 पॉलिटिक्स पार्ट्या आहेत त्या पार्ट्यांना खुलं चॅलेंज देतो की जर तुम्ही छत्रपतींनी जो महाराष्ट्र तयार केलाय, स्वराज्य तयार केलं छत्रपतींनी, त्या स्वराज्यासारखं तुम्ही काम करा तर लोक तुमच्या पाठीशी उभं राहतील. परंतु माझ्या महाराष्ट्रात चाललंय काय? तर बांधवांनो, छत्रपतींच्या विचारानं प्रेरित होऊन जर उठला आपण तर या सरकारला हलवण्याची ताकद या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये निश्चित आहे. या महाराष्ट्रातील जनतेला हिसाब मागण्याची गरज आहे, कारण जो देशाच्या तिजोरीत पैसा आहे हा टॅक्सच्या माध्यमातून जातो आणि तो पैसा महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचा आहे, गोरगरीब शेतकऱ्यांचा आहे. त्यामुळे त्याचा हिसाब मागण्याची गरज ही महाराष्ट्राच्या जनतेला आहे. कारण महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त पैसा हा दिल्लीला जातो टॅक्सच्या माध्यमातून. तर महाराष्ट्रातील तरुणांना सांगणे बांधवांनो की आपली आवड जर जपायची असेल तर आपण मराठी पिक्चर बघा, निळू फुल्यांचे पिक्चर बघा, अशोक सराफचे पिक्चर बघा, लक्ष्मीकांत बेर्डेचे पिक्चर बघा, अमृता खानविलकरांची लावणी पहा. तुमची आवडच जपायची ना तर हे पहा. परंतु बांधवांनो, आवड जपण्यासाठी या राजकारण्यांचे व्हिडिओ पाहू नका, हे सांगायचा उद्देश आहे. कारण हा केवळ जुमला आहे. आपण पाहतोय बांधवांनो, या महाराष्ट्रामधला महायुती, या महायुतीमध्ये BJP, Eknathrao Shinde, Ajit Pawar NCP, दुसरा समोरचा पक्ष महाविकास आघाडी गठबंधन, याच्यामध्ये काँग्रेस, माननीय उद्धव ठाकरे, माननीय Sharad pawar, NCP आणि अनेक छोटे मोठे पक्ष आहेत. तर आपण पाहिलं असेल या महाराष्ट्रामध्ये अशी घटना घडली की 50 नेत्यांनी आपली पार्टी बदलली. केवळ भ्रष्टाचार लपविण्यासाठी गद्दारी करून 50 नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात पळून गेले. राहिलेले जे आमदार लोक आहेत ते आता लढण्याचं काम करतात. बांधवांनो, आपल्या डोळ्यासमोरच्या घटना कधीही विसरून जाऊ नका. मी कुठल्याही पक्षाचा नाही बांधवांनो, छत्रपतींचा मावळा. तर बांधवांनो, यासाठी आपल्याला सत्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. खरी परिस्थिती महाराष्ट्राला दाखविण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बांधवांनो, खरे मुद्दे, जनतेच्या गरजा आज बाजूला राहिल्या. तो आपण पाहतोय प्रत्येक चॅनलवरती आज काय दाखवलं जातंय हो? आमदार खासदार यांच्या मुलाखती दाखवलं जाते, ठिकठिकाणी सभा झालेल्या दाखवलं जातंय, एकमेकाविरुद्धची भांडणं दाखवलं जातंय, एकमेकांनी एकमेकाला केलेलं चॅलेंज दाखवलं जातंय, शेतकऱ्यांना, लाडक्या बहिणींना कशा प्रकारे पैसे दिले जातात हे दाखवलं जातंय. परंतु बांधवांनो, मूलभूत गरजा गोरगरिबांच्या, जनतेच्या ह्या मात्र चॅनलवरती दाखवल्या जात नाहीत. कारण सत्ताधाऱ्यांनी, आमदार खासदारांनी चॅनलच विकत घेतले. तो खऱ्या बातम्या गोरगरिबांच्या पर्यंत कशा पोचणार हो? राजकारणी एकमेकाबरोबर भांडतात, त्यांना भांडू द्या, तसंच भांडत राहू द्या. तरुणांनो, तुमचे मुद्दे तुम्ही पहा, तुम्हाला रोजगार मिळतो का नाही? आपण पाहतोय बांधवांनो, अनेक कंपन्या आहेत महाराष्ट्रामध्ये, औषधाच्या कंपन्या, अशा अनेक वेगवेगळ्या कंपन्या आहेत. पण त्या औषधाच्या कंपनीतला जो खराब औषध आहेत, माल आहेत, तो पास केला जातोय केवळ वर्गण्या घेऊन राजकारण्यांनी. महिलांच्या मूलभूत सुविधा बाजूला आहेत, महिलांची सुरक्षा बाजूला आहे. या महाराष्ट्रातला शेतकरी जिवंत आहे का मरतोय, सुखी आहे का हे कोणी पाहत नाही. अनेक श्रीमंतांची मुलं महागड्या गाड्यामधून फिरतात वेगानं आणि गरिबांच्या अंगावरती दिवसा गाड्या घातल्या जातात, त्यांना मारलं जातंय, चिरडलं जातंय. त्यावेळेला गरिबांना न्याय मिळत नाही हो. असं का? तर बांधवांनो, आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या गरजा काय आहेत कुणीच पाहेना शेतकऱ्याकडं. शेतकरी सुखी होईल का नाही हे सुद्धा कळेना.
भारत देशाला शेतीप्रधान म्हटलं जातं, परंतु बांधवांनो खरंच शेतकऱ्यांना सुविधा आहेत का हो? याचा विचारच कधी कुणी केला नाही. 400-450 वर्षाचा काळ निघून गेला. छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य निर्माण केलं तो बांधवांनो त्यावेळी शेतकऱ्यांचा विचार केला होता. जातपात मानली जात नव्हती. शेतीला लागणाऱ्या सुविधा हे महाराज त्यावेळी पुरवत होते आणि फुकट. दुष्काळ पडला तर कर माफ होत होता, शेतकऱ्यांसाठी तळी बांधली जात होती. परंतु आज महाराष्ट्राची माझ्या काय अवस्था केली हो. शेतकऱ्यांना, जनतेला नुसतं आमिष दाखवलं जातंय, पण ते पुरं होत नाही. कुठला का पक्ष असाना, कुठला का आमदार असाना, फक्त आमिष दाखवलं जातंय. जाहीरनामा वाचून दाखवला जातो, परंतु पुढील 5 वर्षात काय 50 वर्षात सुद्धा त्या जाहीरनामातल्या अटी पूर्ण होत नाही. मी पुणे जिल्ह्यातला पुरंदर तालुक्यातला, या पुरंदर तालुक्यामध्ये गुंजनीचं पाणी येणार होतं, परंतु आज 48 वर्ष झालं बांधवांनो, माझं वयच 48 वर्ष आहे. 48 वर्षात गुंजवणीचं पाणीच आलं नाही. परंतु येणाऱ्या पंचवार्षिक इलेक्शनमध्ये प्रत्येक वेळी आमदार लोक सांगतात की आम्ही पाणी आणणार. 25 ते 30 वर्ष पवार साहेब खासदार राहिले, supriya sule खासदार राहिल्या, अजितदादा राहिले, अनेक आमदार राहिले पुरंदरमधले, जाधवराव राहिले, जगताप राहिले, शिवतर राहिले, नावं घ्यावी तेवढी कमी, परंतु गुंजवणीचं काम पूर्ण झालं नाही. माझ्या पुरंदरमधील शेतकऱ्यांना पाण्याविना तडफडत ठेवले हो. केवळ आश्वासनं दिले जातात, धरणाचं काम झाले, पाईपलाईनचं काम होत नाही. बांधवांनो विचार करा, या मूलभूत गरजा फक्त इलेक्शन आलं की वाचून दाखवायचं जाहीरनामं आणि परत 5 वर्ष जनतेला तडफडायला लावायचं. बांधवांनो विचार करा आणि येणाऱ्या इलेक्शनला मदत करा. कोणाला तुमचं काम होईल त्याच्याकडे पहा, पक्षाकडे पाहू नका. बांधवांनो विचार करा, 40-50 वर्षाचा काळ गेला तरी गुंजवणीचं काम पूर्ण झालं नाही. तुमच्या गावात येणाऱ्या आमदाराला हा प्रत्येकानं प्रश्न विचारायला हवा, बाबा रे गुंजवणीचं पाणी येणार होतं त्याचं काय झालं रे बाबा, आता आलाय मत मागाय. परंतु हा विचारणारा पुढे येतच नाही बांधवांनो. आजकाल पैसा फेका आणि तमाशा भागा अशी परिस्थिती निर्माण झाली बांधवांनो. छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं, माझा महाराष्ट्र ठेवलाय कुठे हो? छत्रपतींच्या नावावरती मतं मिळवा, परंतु छत्रपतींनी तयार केलेले किल्ले, स्वराज्याच्या प्रत्येक मावळाच्या रक्तानं तयार झालेले किल्ले, त्या किल्ल्यांची अवस्था काय आहे हो? महाविकास आघाडीचा जाहीरनामा महिलांना 3000 रुपये देणार, ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना 4000 महिन्याला पगार देणार. दुसरीकडं भाजप म्हणतंय महायुती ladki bahin yojana 1500 रुपये महिना दिला, वाढवून 2100 रुपये देणार. सिनियर सिटीजन 1500 रुपयावरून 2100 करणार. 1 लाख विद्यार्थ्यांना महिन्याला 10,000 रुपये देणार बेरोजगार विद्यार्थ्यांना, आणि शेतकऱ्यांना महिन्याला 12,000 देणार, अशी महायुती म्हणती बघा. अहो दोन्ही पक्ष जनतेच्या पुढं पैसा फेकते आणि फेकू लागले. अहो विचार करा, कल्पना चावला चंद्रावरती गेली यानात बसून, परंतु आजही नेता लोक फक्त डाळ भातापर्यंतच पोचले. अहो, प्रत्येक नेत्यांना वाटतंय की गरीब लोकांच्या पुढे पैसा फेकला की ही गप्प बसतात. पण आज परिस्थिती प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात चालली आहे. परंतु आपण विचार करा की बांधवांनो, ladki bahin yojana, शेतकऱ्यांना हा पैसा येतोय कुठून हो? तर बांधवांनो, हा पैसा कुठल्याही आमदाराच्या, खासदाराच्या मालकीचा नसून तो पैसा जनतेचा आहे. जनतेने भरलेल्या टॅक्सचा पैसा येतो. आणि बांधवांनो, हा टॅक्स भरताना मिडल क्लास लोकांची कंबर मोडते हो. अहो, तुम्ही तरुणांना विचार करा की तुम्हाला नोकऱ्या मिळतात का? 2002 मध्ये सर्वे केला, त्या रिपोर्टमध्ये महाराष्ट्रामध्ये जी शिकलेली तरुण मुलं आहेत माझी बांधवांनो, 15% लोकांना नोकऱ्याच मिळाला नाही. म्हणजे कित्येक मुलं इंजिनियर झाली परंतु नोकऱ्या नाहीत. आणि काही लोकांना नोकऱ्या मिळाल्या परंतु पगार कमी, आणि काहींना नोकऱ्या मिळाल्या पगार जास्त आहे तर टॅक्स कापला जातोय. बांधवांनो, टॅक्स तर कापलाच पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जा आणि जेवण घ्या, प्रत्येक जेवणावरती टॅक्स आहे, प्रत्येक भाजीवरती टॅक्स आहे. अहो, टॅक्स घ्यायला काय हरकत नाही, कायद्यानं बरोबर आहे, ते संविधानानं बरोबर आहे. परंतु लोकांना टॅक्समधून काय मिळतंय हो? ज्या टॅक्सच्या माध्यमातून कामं करायच्यात सरकारला, आमदारा खासदारांना, ती कामं होत आहेत का हो? जनतेच्या मूलभूत गरजा पहा तुम्ही. आज सरकारी शाळेमध्ये जर गेलं त्या ठिकाणी तर शिक्षण व्यवस्थित मिळत नाही, सुविधा नाहीत त्या ठिकाणी. म्हणून आज या महाराष्ट्रातील हजारो काय लाखो बांधव आपली मुलं प्रायव्हेट शाळेमध्ये टाकतात की माझ्या मुलाला शिक्षण चांगलं मिळावं. परंतु आज बांधवांनो, प्रायव्हेट शाळांची अवस्था अशी झाली की बांधवांनो, दादरमध्ये एक शाळा आहे, त्या शाळेची फी पहिलीच्या विद्यार्थ्याची फी 86,000 रुपये. बोरिवलीमध्ये मी शाळेचा विचार केला एका शाळेचा, तर शाळेची फी तिसरीला असणाऱ्या विद्यार्थ्याची 1,35,000 फी आहे. पुण्यामध्ये अशा काही प्रायव्हेट शाळा आहे की त्यांची फी लाखो रुपये. एखाद्या पालकाला जर वाटलं की आपल्या मुलाला इंजिनियर बनवावं तर 4 वर्षाचा खर्च कमी जास्त 10 लाख रुपये येतो प्रायव्हेट शाळेमध्ये. कमी सांगतो मी, 10 लाखाच्या पुढून येतो. तो खर्च आणायचा कुठून? तरी सुद्धा आई बाप आपली जमीन विकून अर्धवट पोटी राहून पै पै जमा करून आपल्या मुलाला प्रायव्हेट शाळेमधून शिक्षण देतात. जर आपल्या सरकारनं गव्हर्नमेंटच्या शाळा उत्तम प्रकारे बांधल्या, चालवल्या, त्या ठिकाणी सुविधा मिळाल्या तर माझ्या महाराष्ट्रातील विद्यार्थी चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे शिक्षण घेईल आणि मोठा होईल. विचार करा, महाराष्ट्रामध्ये शाळा आहेत का हो सरकारी? आणि त्या चांगल्या आहेत का? आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लाखो शाळा प्रायव्हेट झाल्यात, प्रायव्हेट शाळा. आणि ह्या सगळ्या शाळा ह्या श्रीमंत लोकांच्या आहेत, अनेक पुढाऱ्यांच्या शाळा आहेत. त्या ठिकाणी केवळ पैसा लुटण्याचं काम चालतंय, त्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे का हो? या महाराष्ट्रामधील, देशामध्ये असे किती आमदार दाखवा, किती खासदार दाखवा की त्यांनी शाळा बांधल्या आणि मोफत शिक्षण देण्याची व्यवस्था केली.
असं नाही घडलं हो. मूळ जनतेची, मूळ पब्लिकची गरज आहे की त्यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे सरकारी शाळांमधून. पण बांधवांनो, आजच्या इलेक्शनमध्ये कुठं जाहीरनाम्यात लिहिलंय का हो? कुठल्या तालुक्यातल्या आमदारांना लिहिलंय का हो की माझ्या तालुक्यात मी एक मोठी शाळा बांधतो आणि त्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देतो, असं लिहिलंय का हो? आज माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी रात्रीचं भिजवतोय, शेताला पाणी देतोय हो, कारण दिवसा लाईट त्यांना मिळत नाही. आठवड्यातून 4 दिवस रात्र आणि 4 दिवस दिवसा लाईट असते. शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं, देशाचा पोशिंदा म्हटलं जातं, त्याची अवस्था काय आहे हो? म्हणजे रात्रीची लाईट दिली जाती आणि दिवसा नाही. ज्याचं देशातील प्रत्येक नागरिकाला पोचण्याचं काम शेतकरी करतो, त्या शेतकऱ्याची अवस्था काय झाली हो? त्याच्या मालाला बाजार अजिबात नाही, हमी भाव त्याला नाही. शेतकरी, हजारो शेतकरी आज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करायला लागल्यात, कारण त्यांना त्यांच्या मालाला बाजारच मिळत नाही. आमदारानं, खासदारानं, पंतप्रधानानं सांगायचं की शेतकऱ्याला आम्ही बाजारभाव देतो, पक्का देतो बाजारभाव, काही नाही हो. एखादं उत्पन्न जास्त झालं की ते शेतकऱ्यांना फेकून द्यावं लागतं. कांद्याचं बाजार वाढलं की निर्यात बंद करून टाकायची आणि शेतकऱ्यांची व्यवस्था फार बेकार झाली अवस्था. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करायला लागले. काय करायचं शेतकऱ्यांनी? काही दिवसांनी अशी परिस्थिती होईल की शेतकरी शेती करायचं सोडून देईल आणि त्यावेळेला उपाशी मारावं लागेल. कारण 10,000चं उत्पन्न निघालं तर 11,000 रुपये खर्च येतोय, अशी व्यवस्था या सरकारनं करून टाकली. औषधाचे भाव गगनाला भिडले. अहो, जी खायची पोती आहे युरिया मिक्सरची, की ज्याची किंमत 4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी 300-400 होती, आज त्या पोत्याची किंमत 1000 ते 1300 किंमत झाली. शेतकऱ्यांनी करायचं काय? हा कधी विचार केलाय का आमदार खासदारानं, सरकारनं, की शेतकऱ्यांना जे लागणारे व्यवस्था आहे सगळी, औषध असो किंवा मटेरियल असो शेताला लागणारं, त्याच्यावरती कुठं सूट दिली का हो? कारण त्या कंपन्या सगळ्या श्रीमंतांच्या आहेत आणि त्यांच्याकडून वर्गणी इलेक्शनला मिळते, ती घ्यायची आणि म्हणाल तेवढं बाजार तुम्ही वाढवा, आमचं काय नाही. कारण गरीब शेतकरी मायबाप दात मागणार तरी कुठं? तर बांधवांना, हे मुद्दे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण घ्या, विचार करा आणि मगच मतदान करा. या महाराष्ट्रातील रस्त्यांची जर विचारणा आपण केली खेडेगावात तर कित्येक ठिकाणी रस्तेच नाहीत अजून. आणि जर रस्ते झाले तर एक वर्षाच्या आत रस्ता तो उखडला जातोय, अशी व्यवस्था. महाराष्ट्राला मुंबईची राजधानी म्हटलं जातं. महाराष्ट्रातून मुंबईतून जाणारा टॅक्स हा सगळ्यात जास्त आहे देशामध्ये. मुंबईमध्ये आपण पाहिलं तर रेल्वेची अवस्था, जसं किड्या मुंग्या भरल्या जातात तसा रेल्वेमध्ये भरल्या जातात, पण कधी कुणी विचार केला नाही की रेल्वे वाढवाव्यात, रूळ वाढवाव्यात. अहो, 20 वर्षामध्ये 51,000 लोक रेल्वेमध्ये बघा पडून मेली, अशी अवस्था. प्रत्येक वर्षी 2,500 लोक रेल्वेमधून पडतात आणि मृत्युमुखी पडतात. ही महाराष्ट्राची अवस्था. या महाराष्ट्रातील जनतेला किड्या मुंग्या बनवून टाकले या राजकारण्यांनी. अहो, काही ठिकाणी इंग्रजांनी केलेल्या छावण्या अजून तुटल्या नाहीत. त्यांच्या छावण्याचं सिमेंट शेकडो वर्ष झालं, परंतु महाराष्ट्रातील बनवलेले रस्ते 1-1.5 वर्षाच्या आत उखडले जातात. काय त्याची व्यवस्था? कोण त्यांना विचारणार जाब हा? अहो, शेतकऱ्यांना 1200 रुपये महिन्याला देतात, म्हणजे 12,000 रुपये, दोनदा 6-6 हजार रुपये. सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांचा सन्मान करतोय, त्याला योजना नाव दिलंय shetkari sanman yojana. परंतु शेतकऱ्याच्या मालाला बाजार आहे का हो? असे पैसे देऊन शेतकऱ्यांना गुलाम बनवले सरकारनं. शेतकऱ्यांचा योग्य बाजार मिळाला, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं, शेतकऱ्याला लाईट मिळाली, तर शेतकरी कुणापुढे सुद्धा हात पसरवणारच नाही अजिबात, कारण तो राजा आहे हो. परंतु शेतकऱ्यांना ह्या मूलभूत गरजाच पूर्ण होत नाहीत शेतकऱ्यांच्या, ना कोणी लक्ष त्याच्याकडे देत नाही. अहो, हिवरे बाजार म्हणून महाराष्ट्रातलं एक गाव आहे, त्या ठिकाणचे सरपंच पोपटराव पवार यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. या गावात लोक राहत नव्हती, कारण पोट भरताच येत नव्हतं, अशी अवस्था त्या गावाची होती. पण या पोपटराव पवार या सरपंचानं या गावाची अशी व्यवस्था केली की त्या गावामध्ये कोट्यवधी रुपये उत्पन्न निघते आज त्या गावामध्ये. अशी शेतीची व्यवस्था केली, पाण्याचं नियोजन, लाईटीचं नियोजन, सगळं नियोजन त्या गावानेच केलं. म्हणून त्या बघा गावाला पोपटराव पवार यांना पद्मश्री पुरस्कार दिला. इतकं गाव सुधारवलं एका सरपंचानं. पण त्याचं मॉडेल पाहून या महाराष्ट्रामधलं प्रत्येक गाव जर केलं असतं तसं तयार, तर शेतकऱ्याला shetkari sanman yojana देण्याची गरज नव्हती हो, कारण शेतकरी हा स्वाभिमानी आहे. परंतु हा विचार कुठल्याही आमदार खासदारानं केलाच नाही. आणि आज महाराष्ट्रामध्ये जेवढे बी चॅनल आहे याच्यातून खरी व्यवस्था ही कोणी दाखवाय तयारच नाही, कारण सगळी घाबरतात, कारण लाचारी स्वीकारली पैसे घेण्याची, पैशापायी लाचार झाल्यात. त्यामुळे तरुण बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगणं आहे की पैशाला बळी पडू नका, कुणी दिलेल्या पार्टीला बळी पडू नका. जो खरा काम करणारा आमदार आहे त्याच्या पाठीमागे नक्की उभं राहा आणि मतदान करा. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो, जर खरीच माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय शिवराय अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.